अशोक शेठ म्हटली ती गोष्ट खरी आहे की विधानसभेच्या निवडणुकीची विजयाची नांदी. अशोक शेठ थोडासा त्याच्यामध्ये मी बदल करतो. बापाला जो हरवू शकत नाही तो त्याच्या मुलाला काय हरवणार हो? काय किंमत आहे? त्याने बापाला हरवण्याचा प्रयत्न केला, त्याला बापाने चिंगा दाखवला तर हा तरणा बाण माणूस आहे, याची मन पण मनस्थिती चांगली आहे, याची परिस्थिती चांगली आहे. सुधा शेठ ज्याची मनस्थिती चांगली आहे त्याला आयुष्यामध्ये कशाची चिंता करण्याची गरज नाही, त्याला मनस्थिती खंबीर ठेवली पाहिजे. तुमची मनस्थिती चांगली आहे. बाकीच्या लोकांच्या मनस्थिती खराब झाल्यात, मनस्थितीमध्ये बदल झाला, मनस्थिती त्यांच्या वेगळ्या ठिकाणी त्यांना घेऊन जात आहे, पण नको तिथे बरळतात, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू. मी या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला सांगतो की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीने कार्यकर्ते सुधाकर शेठचं का त्या ठिकाणी स्वागत करतायत, ते स्वागत असंच करत नाही. सुधाकर घारेंनी त्यांच्या कर्तृत्वाने या मतदारसंघातल्या माणसांचं प्रेम कमवलंय. त्या प्रेमाखातर त्या ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावातल्या महिला भगिनी असतील, पुरुष असतील, तरुण असतील, तरुणी असतील, विद्यार्थी असतील, ही सगळी मंडळी सुधाकर घारेंना त्या ठिकाणी भेटण्यासाठी, त्यांना त्यांना हस्तांदोलन करण्यासाठी, त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी. आपला सुधा शेठ आता थोडक्यात आता सेलिब्रिटी झालाय. म्हणजे सेलिब्रिटी एखाद्या गावात गेल्यावर जशी फोटो करायला काढायला लाईन असते, तशी सुधाकर शेठच्याबरोबर फोटो काढायला लोकांची लाईन असते. हे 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 खूप चांगले संकेत आहे, हे अतिशय चांगले संकेत आहे. इथे सहकार महर्षी बसले सीताराम मंडावले, हे सहकार महर्षी आहेत. ही सगळी मंडळी सहकारमध्ये त्यांनी सगळं उगाळून उगाळून पिले आणि यांच्या नादाला कोण लागला तर त्याला पहिल्या ठेपेमध्ये ते उडून टाकतात. आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि ती ठेप त्यांनी बरोबर टाकली. ज्याने वल्गना केलं की यांना मी पाडणार, डिपॉझिट जप्त करणार, त्या समोरवाल्यांचंच डिपॉझिट जप्त तुम्ही केलं. सुधाकर भाऊंचं नेतृत्व तर आहेच, पण सुधाकर भाऊंचं नेतृत्व हे आप्पा घारेंच्या पेक्षा इतकं मोठं झालेलं नाही. आप्पा घारेंचं नेतृत्व या कारणी आणि सीताराम मंडवलेंचं नेतृत्व या कारणी ते खरं नेतृत्व होतं. सुधाकर भाऊ त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात. मी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगेन की उद्याच्या कालखंडामध्ये सुधाकर भाऊ निवडणूक लढणार आहे. सुधाकर भाऊ निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या मेहनतीच्या जीवावर आणि श्रमाच्या जीवावर जिंकणारे आहेत आणि दोन हजार चोवीसला सुधाकर घारेच आमदार होणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मतदारसंघामध्ये आम्ही तुम्हाला कर्जत कर्जतचा इतिहास जर मला तुम्हाला सांगायचं झालं तर कर्जत तालुक्यामध्ये जे काम केलं त्या कामाच्या माध्यमातून जवळजवळ सतरा ते अठरा हजार कार्यकर्त्यांची फळी निर्माण झाली आहे. आज खालापूर तालुक्यामध्ये त्या धर्तीवर कार्यकर्त्यांची फळी निर्माण करते होतीये. इतका प्रचंड कार्यकर्त्यांचा संच जर कोणाकडे असेल तर सुधाकर भाऊ तो तुमच्याकडे आहे आणि तुम्ही घ्याल तो निर्णय आपण सगळेजण मान्य करणार आहोत. आपण उद्या त्याचा कुठलाही विचार करणार नाहीत. आम्हाला कुठल्याही परिस्थितीत सुधाकरना आमदार करायचं आहे, वाटेल त्या किमतीवर सुधाकर घारे आमदार होणं गरजे गरजेची गोष्ट आहे. सुधाकर घारे आमदार का व्हावेत? सुधाकर घारे कॉन्ट्रॅक्ट स्वतःला घेणार नाही.
सुधाकर घारे कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडून पर्सेंटेज खाणार नाही. सुधाकर घारे एक चांगला उद्योजक आहे, ज्येष्ठ उद्योजक आहे, बऱ्यापैकी पैसा कमावतोय, सधन माणूस आहे, त्याला त्याची आवश्यकता लागणार नाही. आपल्याला या ठिकाणी जे काय डांबर आता येतात ना सुधाभाऊ, कर्जतसाठी रिफायनरी वेगळी आहे का काय मला माहित नाही. मी पलीकडच्या मतदारसंघामध्ये जातोय, कथोरे साहेबांच्या मतदारसंघात, तिथे डांबर विरघळत नाही. कर्जतला टाकलेला डांबर एकाच पावसात विरघळतो. कुठली रिफायनरीचं डांबर आणतात भगवंताला माहिती. ही रिफायनरीचा डांबर नाही मित्रांनो, याच्यामधलं स्पष्ट आणि स्वच्छ शब्दातलं तुम्हाला सांगतो, काम कमी अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, हे सूत्र घेऊन या ठिकाणी काम चालू आहे. आणि मग असे असे काम करणारी मंडळी जर या ठिकाणी उदयाला आली तर भविष्य काळामध्ये कर्जतमध्ये असणारा जो काही विकास आहे तो भकास झाल्याशिवाय राहणार नाही. विकास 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 विकासाच्या गोष्टी या ठिकाणी केल्या जात आहेत. मी मागे एका पत्रकारांना मुलाखत देताना स्पष्टपणाने सांगितलं होतं की ज्या दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी कर्जत तालुक्याचा विकास जनतेच्या समोर येईल. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने लोकांची पर्वा नाही, लोकांची जाणीव नाही, लोकांची लोकांची देणं घेणं नाही. केवळ आपल्या स्वार्थासाठी, आपली तिजोरी भरण्यासाठी, आपली तुंबडी भरण्यासाठी, आपण स्वतः श्रीमंत होण्यासाठी जर का हा विकास राबवणार असतील तर कर्जतची जनता, खालापूरची जनता इतकी दूधखोळी नाही, ती जनता योग्य वेळी या माणसांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं वातावरण कर्जत तालुक्यात आहे. या ठिकाणी काही आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सुधाभाऊ नशिबाने मी तुमचे सगळे कार्यकर्ते, मी पण तुमच्या टीम मधला एक खेळाडू आहे. आपण सगळे खेळाडू बघतो, आमच्या छातीवर का पाठीवर चारशे वीसचा लेबल नाही. ही सगळी शुद्ध माणसं आहेत आणि पलीकडची जी माणसं आहेत त्यांच्या पाठी चारशे वीसचे लेबल पोलीस स्टेशनने लावलेले. कित्येक कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतात, त्यांना नाक उचलून वरते वरती बोलतायत, हा असा ना तो तसा. अरे आपली लायकी बघा, आपली पात्रता बघा, आपली योग्यता बघा. सुधाकर घारे म्हणे महिलांचा कार्यक्रम ठेवतात, महिलांचा कार्यक्रम ठेवल्याने कुठे आमदार होतो काय? अरे महिलांचा सन्मान करण्याचे संस्कार सुधाकर घारेंच्यावर ज्यांनी घडवले ते आप्पा घारे या ठिकाणी हजर आहेत. आप्पा घारेंनी संस्कार केले, अरे महिलांचा आदर केला पाहिजे. आप्पा घारेंनी त्यांच्यावर संस्कार केले, वारकऱ्यांचा आदर केला पाहिजे, म्हणून सुधा भाऊ त्या ठिकाणी वारकऱ्यांचा सन्मान करतायत. सुधाकर भाऊ गोरगरीब कष्टकरी तरुणांना, बेरोजगारांना नोकरी देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतायत. सुधाकर घारे महिलांचा सन्मान करत असताना, वारकऱ्यांचा सन्मान करत असताना, या सगळ्या गोष्टी करत असताना शेतकऱ्यांच्या आवडीचा खेळ ज्याला बैलगाडा म्हणतो तो बैलगाडा देखील राज्याने ज्या बैलगाडा शर्यतीची नोंद घेतली अशा पद्धतीचा बैलगाडीचा कार्यक्रम, म्हणजे सर्व स्तरामध्ये माणूस हा काम करतो. मी सुधाकर घारेंच्या बाबतीमध्ये मी स्वतः समाधानी आहे. मी सुधाकर घारेंच्या गावात त्या भागामध्ये जिल्हा परिषद वार्डमध्ये जातो, त्या ठिकाणी आदिवासी बांधव राहतात, त्या ठिकाणी आगरी समाज राहतो, त्या ठिकाणी मराठा समाज राहतो, त्या ठिकाणी देशमुख समाज राहतो, त्या ठिकाणी दलित समाज राहतो. त्या भागामध्ये दोन उद्योग मित्रांनो यांनी आणले, त्या ठिकाणी नोकरीला लावलेली माणसं, त्याने असं ठरवलं नाही की मी मराठा समाजाचा आहे मग मराठ्यांचीच माणसं लावू. त्यांनी बीडची माणसं लावली, सालप्याची माणसं लावली, खांडप्याची माणसं लावली, सांगवीची माणसं लावली, शिरशाची माणसं लावली. अगदी पुढे जाऊन खांडपे गावामध्ये जी दलित वस्ती आहे त्या दलित वस्तीतला देखील प्रत्येक माणूस त्या ठिकाणी एका घरातला एक माणूस नोकरी लावण्याचं काम या माणसाने केलं. म्हणून मी सातत्याने बोलत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यातला काहीतरी गुण या माणसामध्ये असावा. का आम्ही राजांचं जेव्हा नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, चारशे वर्ष झाले तरी अंगामध्ये रक्त सळसळतं, अशा महाराजांचं नाव घेतल्यानंतर त्या महाराजांचा इतिहास जेव्हा आम्ही वाचतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा घर जाती बारा बलुतेदार यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. उद्याच्या या खालापूर कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये तुमच्या माझ्या सोयी सुविधा उपलब्ध होण्यासाठी, सुटण्यासाठी, तुमच्या माझ्या भागातल्या महिलांचं सबलीकरण होण्यासाठी, तुमच्या माझ्या भागातला शेतकरी सदर होण्यासाठी आपल्याला सुधाकर घारे नावाचा राजा त्या आमदारकीच्या सिंहासनावर बसवावा लागेल. त्याची तयारी तुम्ही आम्ही केली पाहिजे. सुधाकर घारे आमदार कशासाठी झाले पाहिजे? सुधाकर घारेने काय कुठले पैसे कमवायचे नाही, श्रीमंती कमवायची नाही. पण सुधाकर घारे जर निवडून आले तर निश्चित पद्धतीने लोकांचे प्रश्न सुटतील. आज कर्जत तालुक्यामध्ये हजार कोटीचा निधी आणला म्हणताय, मला त्या निधी आणणाऱ्यांना, विकास करणाऱ्यांना प्रश्न विचारायचा आहे की कर्जत तालुक्यामध्ये जर हजार कोटीचा निधी तुम्ही आणला असेल तर कर्जत तालुक्यातली शेकडो गावं आज पाण्यापासून का वंचित आहेत, याचं उत्तर खऱ्या अर्थाने त्या लोकप्रतिनिधी लोकांना द्यायला पाहिजे. अरे तुम्ही लोकांना पाणी पाजू शकत नाही. तुम्ही कित्येक आज आज पश्चिमेच्या कडचा जो भाग आम्ही बघतो, ज्या डोंगरा डोंगरपाड्यामध्ये आदिवासी बांधव राहतो, गेले अनेक वर्ष त्या गावामध्ये राहत असताना ना त्यांना रस्ता आहे, ना त्यांना वीज आहे, ना त्यांना पाणी आहे. ते देशात राहत नाहीत, ते या मतदारसंघात राहत नाहीत, त्यांची मतं तुम्हाला चालतात, मग त्यांच्या गावचा रस्ता का सोडवला झाला नाही किंवा रस्ता का बनवला नाही, हा माझा त्यांना प्रश्न आहे. मी आता आठ दिवसापूर्वी एक बातमी बघितली, आमची एक माता भगिनी त्या ठिकाणी आदिवासी माता भगिनी शेतावर गेली होती, शेताच्या बांधावर त्याला तिला सर्पाने दंश केला. हॉस्पिटलमध्ये आणीपर्यंत डोली करून आणताना तिला वाहनाची व्यवस्था नसल्यामुळे ते रस्त्यामध्ये गतप्राण झाली. हे पाप लोकप्रतिनिधीच्या माथ्यावरचं आहे आणि हे पाप, या पापाचं उत्तर लोकप्रतिनिधीच्या भविष्य काळामध्ये द्यावं लागेल. मी या ठिकाणी सुधाकर घारेंना आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आदिवासी बांधवांच्या माध्यमातून विनंती करेन, सुधाकर भाऊ, ज्या दिवशी खऱ्या अर्थाने तुम्ही या मतदारसंघाचे तुम्ही आमदार झालेले आहेत, कोण तुम्हाला पाडू शकत नाही, तुम्ही आमदार व्हाल त्या दिवशी पहिल्यांदा पश्चिम पट्ट्यावर जो माझा आदिवासी बांधव राहतो यांच्या रस्त्याचे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजेत, कारण ते सोडवण्याची टॅक्ट किंवा सोडवण्याची कला किंवा सोडवण्याचं ज्ञान हे तुम्हाला उपलब्ध आहे. कारण तुमच्या जिल्हा परिषद प्रभागामध्ये स्टेशन ठाकूरवाडीमध्ये ती योजना तुम्ही राबवली, त्या गावाला तुम्ही सुजलाम सुफलाम केला. अशा पद्धतीने जे काय पंचवीस तीस गाव आहेत ती या ठिकाणी आपल्याला उद्याच्या काळामध्ये त्यांचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे. तुम्ही आमदार झाल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये लोक निवडून देतील न देतील याची पर्वा न करता या कर्जत तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने तहानलेला जो भाग आहे त्या तहानलेल्या भागामध्ये पाणी पुरवण्याचं काम सुधाकर भाऊ भविष्य काळामध्ये तुम्हाला करावं लागेल. या तालुक्याला इतिहास आहे, या ठिकाणी भाई कोतवाल हिराजी पाटलांचे फोटो आहे. आम्ही बदलापूरच्या गावामध्ये गेलो की बदलापूरच्या वेशीवर आम्हाला हुतात्मा हिराजी पाटील प्रवेशद्वार, हुतात्मा भाई कोतवाल प्रवेशद्वार बघायला मिळतो. दुर्दैवाने सुधाकर भाऊ आतापर्यंत राज्यकर्त्यांनी किंवा जे प्रतिनिधी होऊन गेले त्यांना भाई कोतवाल हिराजी पाटलांचा विसर पडलाय. तुमच्या पहिल्या आमदार फंडातून या कर्जत शहरामध्ये नव्हे तर कर्जत तालुक्यातल्या विविध गावांच्या मध्ये हिराजी पाटलांच्या नावाने, भाई कोतवालांच्या नावाने प्रवेशद्वार उभी करा, त्यांचा इतिहास आपल्याला जिवंत ठेवावा.
यांना इतिहास नको, कारण यांचं त्यांच्याशी काय देणं घेणं नाही, काही संबंध नाही. भाई कोतवाल यांच्या जातीचे नाहीत, भाई कोतवाल यांच्या धर्माचे नाहीत, हिराजी पाटील यांच्या जातीचे नाहीत, हिराजी पाटील यांच्या धर्माचे नाहीत. हा आताच ठेवून आतापर्यंत हिराजी पाटलांना भाई कोतवाल यांनी दुर्लक्षित ठेवलेला आहे. मी त्या कुटुंबामधला आहे, मी भगत वासंता म्हणून मी अनेक वर्ष यासाठी प्रयत्न करतो. माझा सातत्याने प्रयत्न, मी केंद्र सरकारशी देखील पत्रव्यवहार केलेला आहे की कर्जत रेल्वे स्टेशनला भाई कोतवालांचं नाव द्या, नेरळ रेल्वे स्टेशनला हिराजी पाटलांचं नाव द्या. हे सातत्याने काम करत होतो. ज्यावेळी महेंद्र थोरवेंना निवडून आणलं त्यावेळी मला वाटलं की आता आपलं काम सोपं होईल. मी महेंद्र थोरवेना आमच्या काही कार्यकर्त्यांना घेऊन, आमचा एक ग्रुप आहे, त्याचं नाव आहे एक दीप शहीदांसाठी. एक दीप शहीदांसाठी पाचशे सातशे मुलं आम्ही दिवाळीला त्या सिद्धगडावर जमतो. आमचा तो उपक्रम आहे. आम्ही भाई कोतवालांना, हिराजी पाटलांना, त्यांच्या सार साऱ्या सहकाऱ्यांना जिवंत ठेवायला मागतोय. आम्ही मोठ्या हौशीने महेंद्र थोरवेंना निवेदन दिलं. म्हटलं पहिल्या वर्षी कुठेतरी महेंद्र थोरवे काहीतरी बोलतील, दुसऱ्या वर्षी काहीतरी बोलतील. साधारण दोन वर्ष सहा महिने झाले आणि पक्षांतर झालं महेंद्र थोरवे शिंदे साहेबांच्या बरोबर आणि मग उद्धव साहेब बाजूला, ठीक आहे शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेत, आता तरी महेंद्र थोरवे करतील. पंचवार्षिक योजना झाली मित्रांनो. या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगतो, मला खोटं बोलायला शिकवलं नाही आणि ताकाला गाऊन गाडगं लपवणारा हा भरत भगत नाही, भगत मास्तरांचं रक्त आहे. मी त्या ठिकाणी अगदी ह्या निवडणुकीच्या अगोदर अधिवेशनाच्या पूर्वी देखील महेंद्र थोरवेंना फोन केला की थोरवे साहेब, भाई कोतवाल हिराजी पाटील आणि त्यांचे सहकारी हे जिवंत ठेवायचे असतील तर त्यांचं नाव देण्याचा जो प्रस्ताव आहे तो केंद्राकडे पाठवा. दैवयोगाने आपल्याला या ठिकाणी सांगेल की कपिल पाटलांचा पराभव झाला. कपिल पाटील आणि मी आता आठवी पासून ते पुढच्या शिक्षणापर्यंत एकत्र शिकलो होतो. अर्धा अर्धा वडापाव खाल्ला होता. कपिल पाटलांनी मला सिद्धगडावर सांगितलं, भरतभाई फक्त एक प्रस्ताव राज्य सरकारचा येऊ द्या, मी काम करून देतो. म्हणजे होणारं काम देखील त्याला खोडा घालण्याचं काम महेंद्र थोरवे तुम्ही केलेलं आहे आणि त्या पापाचा तुम्हाला प्रश्न लोक विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, उद्याच्या काळामध्ये तुम्हाला घरातच बसावं लागेल असा कर्जत खालापूरच्या जनतेने हा निर्णय घेतला आहे. तुम्ही सांगताय ना पैलवान आणा ना कुस्ती आणा, हो आमचा पैलवान आहे. आमच्या पैलवानाला ज्यांनी घडवलं ते आप्पा घरे इथे आहेत. आप्पा घरे रोज दोन तीन लिटर दूध आमच्या पैलवानाला पाजतात आणि पैलवानाच्या लंगोट शिवण्याचं काम सीताराम मंडावल्याने केलंय. या ठिकाणी पैलवान आमचा कच्चा नाही, आम्ही कुस्तीला घाबरत नाही. आम्ही वाट बघतोय की कधी विधानसभा लागते, ती उद्या लागली तर बरी होईल, मग तुमचे आणखीन काही दिवस आमदारकीचे कमी होतील असा इंतजार करणारे कार्यकर्ते कर्जत खालापूर मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये तयार आहेत. या ठिकाणी तुम्ही काय करणार आहात? पैशाची मस्ती दाखवणार आहात. तुम्ही या ठिकाणी लोकांना खरेदी करण्याचा प्रयत्न करणार आहात. लोक आता तेवढी दूधखोळी राहिली नाहीत. लोकांनी काय आहे ते लोकसभेमध्ये ट्रेलर दाखवलाय आणि सुधाशे विधानसभेला अख्खी पिक्चर लोक दाखवतील. हे भात गिरणी ना, भात गिरणी, हे भात गिरणी फक्त झाकी होती, झाकी. विधानसभा सुद्धा शेटची बाकी आहे. त्या तयारीला आपण सगळेजण लागा अशी विनंती करून आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.